मध्ये गाभारून जाऊन असं पूजेला असे गेलो, असे इकडून जाताना गेलो तिकडून.
उज्जैनला मस्त.
हो, उज्जैनला जवळून दर्शन म्हणजे एकदम असं हात लावून दर्शन केलं.
तुम्ही नाही गेला अजून?
मी जाऊन आली.
मी ते
मी पण नाही गेले, मी
नाही,
जाऊन आले पण
गेलेच नाही.
मी जाऊन आले पण लांबून आपला.
लांबूनच.
मी नाही गेले.
आणि आम्ही काय आरती वगैरे नाही अटेंड केली. Good morning सगळे. आता आम्ही 4 वाजलेत सकाळचे आणि आता आम्ही निघालो परिक्रमाला. ह्या कारने आम्हाला रामपुराला आम्हाला सोडणार आणि रामपुरावरनं चालत आपण परिक्रमा करायची आहे. सगळे रेडी आहेत, एक दोन जण यायचे बाकी आहेत, ते येतील आणि मग आम्ही निघणार.
कळश वगैरे त्यांच्या बॅगेत असलं तर होतं त्यांच्या त्यांच्या स्वतः.
4:30 वाजता आम्ही गरुडेश्वर इथून निघालोय रामपुराला जायला. इकडून आता अर्ध्या तासात आम्ही रामपुराला पोहोचू. तिकडे घाटावर जाऊन नर्मदेचं पाणी घेणार बॉटलमध्ये आणि परिक्रमा सुरू करणार. चला आता आम्ही येऊन पोहोचलोय रामपुराला. आता आम्ही परिक्रमा स्टार्ट करतोय सगळे. चलो. आपण जर गरुडेश्वरला स्टे केला तर तिकडून रामपुराला यायला आपण कार किंवा ऑटो आदल्या दिवशीच बुक करून ठेवायच्या, कारण पहाटे जर 3:30-4ला आपण निघालो तर तिकडे ऑटो मिळत नाही. आम्ही पण आदल्या दिवशी गरुडेश्वरला पोहोचलो तेव्हाच कार बुक करून ठेवल्या होत्या. आम्ही 3:30ला गरुडेश्वरवरून निघायचे ठरवले होते, पण सगळ्यांचंच आवरून निघेपर्यंत आम्हाला 4:30 झाले. तिकडून 20 मिनिटावर रामपुराला आपण पोहोचतो. रामपुरामध्ये आता हे पहिलं मंदिर आम्ही जिथे दर्शन घेतोय ते आहे रणछोडराय मंदिर. तर घेऊयात दर्शन आणि मग घाटावर जाऊयात. चला ये अमिता. चल. आत गेलं तर सगळे इकडनंच घेत आहेत. जय हनुमान जय कपीस तिहु लोक.
सहस्रयोजन परमानंद ताही मधुर फळे प्रभू मुख माही जलादी लांगे गवच रजनाही जगत की जती शुभ मंगल दुर्गे अमित. अशा प्रकारे आम्ही रणछोडराय आणि हनुमानाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही घाटावर जाऊन नर्मदेचं पाणी घेणार बॉटलमध्ये भरून आणि ते नर्मदा मैयाला सोबत घेऊन परिक्रमा चालू करणार. पण आहे त्यांच्याकडे. इकडे घाटावर येऊन आम्ही तुपाचे दिवे अगरबत्ती लावून मैयाची पूजा केली. मैयाचं पाणी बाटलीत घेतलं आणि परिक्रमा चालू केली. इकडल्या स्थानिक लोकांना विचारलं या घाटाचं नाव काय, तर त्यांनी सांगितलं किडे मकोडे घाट. आम्हाला ह्याच घाटावरनं परिक्रमा सुरू करायची होती. ती इच्छा मैयाने पूर्ण करून घेतली. छोटे छोटे अनुभव असतात पण मनाला आनंद देऊन जातात. रामपुरा येथील किडे मकोडे घाट इथूनच श्री मार्कंडेय ऋषींनी परिक्रमा स्टार्ट केली होती. आम्ही इथूनच ही उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा स्टार्ट करत आहोत आणि आमची पूर्ण आता नर्मदा परिक्रमा करून आम्ही फिरून इथेच आमची एंड होणार आहे परिक्रमा. नर्मदे हर. शास्त्र आणि पुराणानुसार मार्कंडेय ऋषींनी नर्मदा मैयाची परिक्रमा चालू केली होती आणि असं म्हटलं जातं आजही पहाटे ब्राह्ममुहूर्तावर मार्कंडेय ऋषी या किडमकोडी घाटवरून उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करतात. म्हणून आम्ही आमची पहिली उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा ह्याच घाटावरून सुरू केली. पण रामपुरा ते तिलकवाडा आणि तिलकवाडा ते रामपुरा या मार्गावरील कोणत्याही आश्रमातून आपण ही परिक्रमा सुरू करू शकतो. अशा या निसर्गरम्य आणि सकाळच्या छान सुंदर वातावरणातून परिक्रमा करत असताना पहिलं तीर्थस्थान लागते ते धनेश्वर महादेव मंदिर. चला तर मग दर्शन घेऊयात धनेश्वर महादेव मंदिराचं.
असं म्हणतात की परिक्रमा करत असताना परिक्रमा मार्गात जी तीर्थस्थानं असतात त्यांचेही दर्शन करत करत परिक्रमा करावी, त्यामुळे परिक्रमेचे पूर्ण फळ आपल्याला मिळते. आम्हीही बऱ्याच मंदिरांचे दर्शन घेत घेत परिक्रमा करत होतो. परिक्रमा करत असताना आपल्याला बरीच माणसं भेटतात, त्यांचे अनुभवही आपल्याला ऐकायला मिळतात. काही लोकांकडून त्यांच्या अनुभवातून आपल्याला नवीन काही शिकायला मिळते, नवीन गोष्टी शिकायला मिळतात. काही जण वेगवेगळे उपक्रमही चालवत असतात. अशी ही काही छान अनुभव असणारी, परिक्रमेचे महत्त्व सांगणारी माणसं आम्हाला परिक्रमेत भेटली. त्यातील काहींचे अनुभव, काहींचे विचार आम्ही आमच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्नही केला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी हेही अनुभव, मैयाबद्दल लोकांना वाटणारे प्रेम हे नक्की पहा आणि ऐका.
हो, आता हात दाखवायचे नाही ना? नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर. आम्हाला इथे पुण्याचे केदारनाथ दादा भेटलेले आहेत, तर ते त्यांचे काही अनुभव सांगणार आहेत. नर्मदा परिक्रमेचेही सांगणार आहेत आणि गिरनारचेही सांगणार आहेत. तर दादा सांगा.
नर्मदे हर, जय गिरनारी.
जय गिरनारी.
सद्गुरु बाबा भालचंद्र महाराज की जय. सद्गुरु बाबा फलारीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ, जय सियाराम. मंडळी, हे आमचा परिवार आहे गिरनारचा आणि नर्मदा मैयाचा. हे आहे तानाजी गाडे, देवीदास मोरे, कोमल पवळे, बापूशेठ पवळे आणि वाडकर साहेब. तर हे आम्ही वाई, सातारा, पुणा अशा भागातून आलेलो. तर ही माझी मैयाची दुसरी परिक्रमा आणि अनुभव खूप म्हणजे वेगळा आहे.
मी 2023ला पहिली परिक्रमा केली उत्तर वाहिनी आणि एकटाच आलो होतो. आणि परिक्रमा करता करताना उत्तर तटावरती मला अचानक भीती वाटून आली. भीती म्हणजे भीती नाही, पण मला असं कसं तरी झालं आणि असं वाटायचं की कोणतरी जाणार आहे. आणि मला रडायला म्हणजे माझ्या डोळ्यातलं पाणीच थांबत नव्हतं. आणि मी स्वतःच्या मनाची समजूत घालत होतो की काही होणार नाही, सगळं चांगलं होईल. आणि परिक्रमा मी त्याच विचारात पूर्ण केली आणि घरी गेलो. त्याच्यानंतर गुढीपाडवा होता, आई वडील गावी राहतात. गुढीपाडव्याला आम्ही गुढी उभारली आणि त्याच्या एक 10-15 दिवसात वडील माझे एक्सपायर्ड झाले. तर थोडक्यात मैयाने ती म्हणजे एक काय म्हणता आपण त्याला, हां, की सावध राहा असं सांगितलं होतं, पण ते तसं झालं.
इंट्युशन
पण म्हणजे काय वाईट नाही म्हणता येणार, त्यांना काही त्रास नव्हता, मुक्ती मिळाली, त्याच्यात आम्हाला आनंद आहे. दुःख आहे पण त्यांना शारीरिक जे त्रास नाही झाले ते समाधान आहे त्यात.
चांगले झाले, समाधान.
हां, तर तो एक अनुभव होता गिरनार. आणि ही दुसरी परिक्रमा. आता पहिला मी एकटाच आलो होतो, आता हे मैयाने मंडळी दिले सगळे, तर आम्ही सगळे एकत्र करतो आणि सद्गुरू कृपेने ह्या परिक्रमा होतात, सद्गुरू करून घेतात. तर सद्गुरू, आमचे सद्गुरू सद्गुरू फलारी महाराज, लोणावळ्याला मोठा आश्रम आहे, 100-150 फूट श्रीराम मंदिर बांधलेलं आहे. आणि महाराज हे स्वतः 101 क्लोज टू 100 वर्षापर्यंत आहे. तर त्यांच्या कृपेने हे सगळं होतं आहे आणि छान वाटतं. आणि गिरनार परिक्रमेबद्दल काय सांगायला काय म्हणजे गिरनार परिक्रमेचं भरपूर हे आहे, म्हणजे अनुभव म्हणजे अनुभवच आहे. म्हणजे काय कुठला अनुभव सांगू आम्हाला, म्हणजे <laughs> मी पहिली परिक्रमा केली गिरनारची, त्यावेळेला एकटा आलो होतो आणि माझी सोय रूम माझी घेतली होती मी एका आश्रमामध्ये.
आम्हाला सांगा, एक दोन तरी सांगा.
आणि मी रूमकडे जात होतो तर तिथे दोन नाशिकचे एक वयस्कर माणूस होते आणि त्यांच्यावर एक तरुण होता. तर त्यांची रूम नव्हती, तर मराठी बोलत होते म्हणून मी म्हटलं चला माझ्याबरोबर या शेअर करा. त्याच्यानंतर ते आले. आल्यानंतर आम्ही परिक्रमा, मला माहीतच नव्हतं की परिक्रमा असते, मी वर पादुका दर्शनाला जाणार.
अच्छा.
तर ते काका म्हणाले तू परिक्रमा करणार नाही का? तर मी म्हटलं ठीक आहे करूया. आणि आम्ही चालू केली परिक्रमा. करता करता त्या काकांची आणि त्यांच्याबरोबर जे होते त्यांच्याकडे ताटातूट झाली आणि त्यांचे सगळे पैसे आणि कपडे वगैरे सगळे त्यांच्याकडे होते. आणि आम्ही दोघं नंतर मग एकत्र राहिलो. आणि त्यांना चहा प्यायचा का किंवा नाश्ता करायचा तर ते काही बोलायचेच नाही, ते चल पुढे चल पुढे म्हणायचे. मग मी त्यांना विचारलं काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही असं का म्हणताय? तर ते म्हणाले की माझे पैसे गेले, सगळे गेले, म्हणजे खिशात पैसे होते ते पण मारले.
अरे बाप.
आणि त्या काकांना म्हणजे आम्ही ज्यावेळेला रात्री झोपायचं होतं तर त्यांना जमिनीवर झोपायची सवय नव्हती आणि ते नाशिक जिल्ह्याचे मेन डॉक्टर होते, सरकारी रिटायर झालेले, फार मोठे मनुष्य होते, आहेत म्हणजे ते अजून. पण त्यांना ती झोपायची जमिनीवर सवय नव्हती. मग आम्ही फार रिक्वेस्ट केली, कोणी दिली नाही. म्हणजे महाराजांनी त्यांच्याकडून जी सेवा जी परिक्रमा करून घेतली की त्या परिक्रमेमध्ये लहान मोठं असं कोणी नाही आणि प्रत्येकाला सेवा म्हणूनच ती परिक्रमा करायची आणि ती घडवून घेतली त्यांच्याकडून. आणि मी शेवटपर्यंत अगदी महाराजांनी काही बुद्धी दिली आणि मी शेवटपर्यंत त्यांना घरी पोचे म्हणजे नाशिकच्या गाडीत बसून देईपर्यंत मी त्यांच्याबरोबर थांबलो.
अरे वा, छान. महाराजांनी सेवा
तर ही एक सेवा महाराजांनी माझ्याकडून करून घेतली. त्याबरोबर आता आम्हाला पण काय माहीत नव्हतं, मी काठी घेईन घेईन म्हणायचो पण काठी काही घेतली नाही. मग जेव्हा काठीची गरज लागली म्हटलं महाराज काठी द्या. तर 2-4 मुलं आली होती, त्यांच्याकडे काठ्या होत्या, घ्या म्हटले काठी, म्हणजे स्वतःहून आली आणि काठी दिली महाराजांनी. तर ते एक अनुभव छान आहे, म्हणजे कुठे अडचण आली नाही, खायचं प्यायचं झोप सगळी सोय केली.
छान. महाराजांनी करून घेतलं सगळं,
आणि ते काका होते त्यांची पण सोय झाली. नंतर त्यांचा तो भाचा भेटला, पण झालं सगळं म्हणजे व्यवस्थित झालं.
व्यवस्थित झालं.
तर महाराजांचे अनुभव वेगळे. आता लास्ट टाईम आम्ही सगळे पायी वरती महाराजांच्या पादुकाला, आम्हाला धुनी पाहायची होती.
अच्छा अच्छा.
आम्ही रात्री 11 11:30 वाजता चालत 12 वाजता चालायला सुरुवात केली आणि साधारण 5-5:30ला आम्ही धुनीपाशी पोचलो. पण गेल्या गेल्या तिथे आम्हाला सकाळी उठवून नाश्ता दिला त्यांनी, वरती चहा दिला आणि आम्ही नंतर महाराजांच्या पाया पडायला गेलो. तर सगळी सोय महाराज करतात, तुम्ही जर विश्वास ठेवला तर. म्हणजे विश्वासाचा प्रश्न येतो आणि महाराज दर्शन देतात, कुठल्या ना कुठल्या तरी रूपात दर्शन देतात, तर ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. महाराज समोरून येतात, चालत येत आहे, म्हणजे मला तो अनुभव आहे, मी तो सांगू शकत नाही, आता एक्सप्रेस नाही करू शकत, पण महाराज आहेत समोर आणि तुम्हाला ओळखता नाही येणार, तुम्ही ओळखता आलं पाहिजे, पण महाराज समोर आहे. तर असा एक अनुभव आहे, छान वाटतं. आणि तुमच्या दत्त परिवार चॅनलला खूप खूप शुभेच्छा, Shri Datta Parivar चॅनलला खूप खूप शुभेच्छा.
Shri Datta Parivar. धन्यवाद, धन्यवाद.
आणि हो हो हां, मी पण सबस्क्राईब करतो आणि तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि सद्गुरु कृपेने तुमचा चॅनल मोठा हो ही इच्छा.
आमच्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद. तुमचेही आशीर्वाद राहू देत.
आमचे आशीर्वाद नाही, महाराजांचे आशीर्वाद, मैयाचे आशीर्वाद.
महाराज.
जय सियाराम.
दादांनी छान अनुभव सांगितले आणि आम्हाला आमच्या चॅनलला शुभेच्छारूपी आशीर्वादही दिले. छान वाटलं, सगळी मैयाची कृपा. आता आम्ही आलोय तपोवन आश्रमात. परमपूज्य श्री पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या तपस्येने अतिशय जागृत झालेला हा आश्रम आहे. हे स्वामी आठवड्यातून फक्त एकदा खिडकीमधून सर्वांना दर्शन देतात, त्यामुळे या भागात त्यांना खिडकीवाले बाबा या नावानेही ओळखतात.
तपोवन आश्रमापासून पुढे आल्यावर आम्ही पोहोचलो स्वामी रामानंद संत आश्रमात. इकडे प्रत्येक आश्रमात परिक्रमावासियांसाठी सेवा दिली जात होती. सकाळची वेळ असल्यामुळे सगळ्याच आश्रमात नाश्ता दिला जात होता. कुठे पोहे, कुठे शिरा, तर कुठे चहा, फाफडा वगैरे. ऐकलं होतं मैया किनारी लोक खूप मनोभावे सेवा करतात. आज प्रत्यक्षात त्याचा अनुभव आला. तर ह्या आश्रमात श्रीराम आणि जानकीचे सुंदर मंदिर आहे. श्रीराम आणि जानकीच्या सुंदर मनोहारी मूर्तीचे दर्शन घेऊन मन प्रसन्न झाले. इकडे पारदेश्वर महादेवाचे सुद्धा मंदिर आहे. तसेच नर्मदा मैया, वैष्णवदेवींचे दर्शनही इकडे होते. हनुमानाचेही इकडे आपल्याला दर्शन होते. हनुमानाची मूर्ती देखील खूप मनमोहक आहे. आम्ही गेलो तेव्हा आरतीची वेळ होती. आम्ही आरती घेतली, त्यानंतर नर्मदा मैयाची ओटी भरली आणि पुढे निघालो.
आता उघड ठेवलं ते उभा बरं होणार. ते पण ते लाईटला घेतलेलं ना. हे एकदम उघड उघड.
नर्मदे हर. आम्ही परिक्रमेत असताना बऱ्याच मंदिरांची दर्शनं घेत घेत चाललोय. आता येणार आहे सीताराम बापू आश्रम आणि तिकडनं नर्मदा नदीच्या किनाऱ्यावरनं आपला रस्ता असणार आहे परिक्रमेचा. पाहूयात तो आपण. नर्मदे हर. हे पहा, इकडे तुम्ही पाहू शकता, हे महाराज दंडवत परिक्रमा घालत आहेत. परिक्रमेत असे संतही आपल्याला भेटतात. आम्ही त्यांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर असलेल्या काही जणांनी आम्हाला थोडीफार माहितीही दिली.
हे महाराज पूर्ण दंडवत घालून परिक्रमा करत आहेत, उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा.
बताइए महाराज.
मैं गुलाब सिंह नागर
हाँ.
मध्य प्रदेश से आता हूँ. अखिल भारतीय माँ नर्मदा परिक्रमा सेवा संघ का सह संयोजक मध्य प्रदेश हूँ. ये बाबा जी जो है परिक्रमा दंडवत कर रहे हैं, ये पंजाब प्रांत से आते हैं और इन्होंने संकल्प लिया है कि उत्तर वाहिनी माँ नर्मदा का दंडवत परिक्रमा करूँगा. तो हम लोग सहयोग कर रहे हैं, इसमें सेवा दे रहे हैं.
अच्छा. हाँ.
हर हर नर्मदे, घर घर नर्मदे, हर हर महादेव, नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
अखिल भारतीय नर्मदा परिक्रमा सेवा संघचे मी राष्ट्रीय सहसंयोजक असून श्री अनंत वकील माझा नागपुरातून संकल्प अभियान मी सुरू केला आहे. हर हर नर्मदे, घर घर नर्मदे. नर्मदा जल असावे आपल्या घरा मंदिरात. त्रिभुवनेमध्ये संगमामध्ये 3 दिवस, तर यमुनेमध्ये 7 दिवस, तर गंगामध्ये 1 दिवस स्नान केल्याने मनुष्य पवित्र होतो. तर नर्मदाजीच्या केवळ दर्शन मात्राने मनुष्य पापमुक्ती होतो असा पुराणात उल्लेख आहे. त्या नर्मदा जल आपल्या घरामंदिरात ठेवून आपण तिथं रोज दर्शन घ्यावं अशी आम्ही सगळ्यांना विनंती करत असतो. आम्ही अमरकंटक झालं किंवा MPच्या तिकडले माझे पदाधिकारी नर्मदा संघाचे, ते मला नर्मदा जल कॅनमधनं पाठवतात आणि मी लहान लहान बाटल्यांमध्ये नर्मदा जल देऊन लोकांकडनं आम्ही संकल्प करून घेतो. संकल्प करून घेताना मी लोकांना सांगतो की आम्ही जेव्हा नर्मदा तीरी जाऊ तर नर्मदा जल स्वच्छ ठेवण्यासाठी लोकांना जागृती करू, लोकांना प्रोत्साहन करू, असा आमचा संकल्प अभियान चालतो. हर हर नर्मदे, घर घर नर्मदे. नर्मदा जल होना चाहिए अपने घर मंदिर में, जिस नर्मदा जल का दर्शन मात्र से मनुष्य पावन होता है. यही हमारा संकल्प है, यही हमारी मैया सेवा है, यही हमारा जीवन है. जल है तो जीवन है, आगे के लिए बहुत अच्छा है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर. ह्यांची संघटना छान उपक्रम राबवत आहे मैया किनारा स्वच्छ ठेवण्याचा. आपणही आपले ह्यात योगदान द्यावे ही सगळ्यांना विनंती. इकडे आम्ही देवीचे दर्शन घेऊन पुढे निघालो. आता पुढील मार्ग हा नदी किनाऱ्यावरून जाणारा आहे. सीताराम बापू आश्रमातून बाहेर पडल्यावर समजले की ह्या किनाऱ्यावर आपण नर्मदा मैयामध्ये स्नान करू शकतो. आमचीही खूप इच्छा होती, ती मैयाच्या कृपेने पूर्ण झाली.
हैं शरण तुम्हारे, तेरे गुण गाते हैं साधु बजा बजा के ताली, के तेरे गुण गाते हैं साधु बजा बजा के ताली। दूर मगर पे करें सवारी, हाथ कमल का फूल रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे। रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे।
आंघोळीला मैया किनारी आम्ही आलो तेव्हा इकडे खूप चुनरी आणि नारळ होते.
नर्मदे हर. नर्मदा परिक्रमांमध्ये असं म्हटलं जाते की नर्मदा मायात एक आंघोळ करावी एकदा तरी.
बहुतेक परिक्रमावासी मैयाची ओटी भरत असणार, पण ह्या सगळ्यामुळे आम्हाला असं वाटलं की ह्या वस्तूंमुळे मैया किनारी प्रदूषण होऊ शकते आणि मैया किनारा अस्वच्छ होतो.
म्हणून आता आम्ही जस्ट एक डुबकी मारण्यासाठी जातोय.
मैयाचे पाणी किती स्वच्छ आणि निर्मळ आहे, त्यामुळे आम्हाला असे वाटते, आमचे मत असे आहे की परिक्रमावासियांनी मैयाला जर ओटी आणली असेल तर ती त्यांनी मैयाची बरीच मंदिरं आहेत तिकडे ती ओटी भरावी, जेणेकरून मैया किनारा स्वच्छ आणि सुंदर राहील.
हे कचरा बघ इकडे.
अब मानी को मान घटाती, खोटी नाम निशान रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे।
माझा असेल पण राहू दे.
निर्धनियों को धन देती हो अज्ञानी को ज्ञान, निर्धनियों को धन देती हो अज्ञानी को ज्ञान। अब मानी को मान घटाती, खोटी नाम निशान रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज।
अशा प्रकारे आम्ही मैयामध्ये छान आंघोळ केली, मनोभावे मैयाला प्रार्थना केली आणि आम्ही ठरवलं होतं की एक डुबकी मारून बाहेर येऊ, पण मैयाचं पाणी इतकं थंड होतं की आम्ही थोडा वेळ पाण्यातच राहिलो. आमच्याबरोबर असलेले दोघं लहान मुलं चिन्मय आणि अर्णव तर बाहेर निघायला तयारच नव्हते, पण खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं.
रखी जो मैया लाज रखी
आंघोळ करून पुढील परिक्रमा आम्ही सुरू केली. तर पुढचा भाग असणार आहे दुसऱ्या तटावरचा, तोही तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.
केसर तिलक लगाए, लाल चुनरिया अंग बिराजे केसर तिलक लगाए। एड़ी टेढ़ी गली तुम्हारी हम पे चढ़ी न जाए, रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज, आ गए हैं शरण तुम्हारे, रखी जो मैया लाज। झारखंड स्थान तुम्हारो दो धारा के पास, झारखंड स्थान तुम्हारो दो धारा के पास। तलवार निकाल लीजिए। जहाँ सब शंकर करें तपस्या ऊंचे सकल के लाश रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज। आ गए हैं शरण तुम्हारे। चंदन की एक नाव बनाई छोड़ी सागर पास। चंदन की एक नाव बनाई छोड़ी सागर पास। धर्मी पापी सबई उतर गए हो रही जय जयकार रखी जो मैया लाज रखी जो मैया लाज। आ गए हैं शरण।